नमस्कार शेतकऱ्यांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 24 ऑक्टोबर 2025. तर आपला हा पुढील हवामान अंदाज 3 नोव्हेंबरपर्यंतचा आहे. तर आज 24 ऑक्टोबर ते 27 ऑक्टोबर या कालावधीमध्ये म्हणजे 4 दिवसामध्ये राज्याच्या कोणत्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, प्रामुख्याने आपण सांगितले होते त्याच्या अगोदर पण त्याप्रमाणे पावसाची पण शक्यता आहे. आणि रात्री पण बऱ्याच भागामध्ये जोरदार स्वरूपामध्ये पाऊस पडला. त्यामध्ये पुणे विभागामध्ये जास्त करून पुणे विभागामध्ये रात्री जोरदार स्वरूपाचा पाऊस पडला आपण अंदाज दिलेल्याप्रमाणे. कोकणामध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडला. सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पंढरपूर ह्या भागामध्ये सुद्धा रात्री जोरदार पाऊस पडला. तर आज 24 तारखेला बऱ्याच भागामध्ये म्हणजेच सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, मुंबई, ठाणे, पुणे, अहिल्यानगर जिल्हा, बीड जिल्हा, त्याचबरोबर धाराशिव, लातूर या जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. पण हा पाऊस एकाच वेळेमध्ये किंवा 12 तासामध्ये सर्वदूर पाऊस पडणार नाही. भाग बदलत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. काही मध्यंतरी काही भागामध्ये सोडून देईल आणि पावसाची व्याप्तीसह एका दिवशी पावसाची व्याप्ती ही जवळपास 190% सुद्धा पावसाची व्याप्ती नसणार, पण जवळपास 60-70% व्याप्ती घेणार आहे हा पाऊस. आणि पावसाचं प्रमाण जे आहे त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त राहणार आहे. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्हा आणि बीड जिल्हा या जिल्ह्यामध्ये मात्र जास्त स्वरूपामध्ये पाऊस पडणार आहे. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये देखील हा पाऊस जास्त पडणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस पडणार. नाशिक, धुळे, जळगाव आणि धुळे, जळगाव ह्या जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस हा उद्यापासून वाढणार आहे. त्यामध्ये म्हणजेच 25 तारखेला वाढणार आहे. तर मराठवाड्यामध्ये सुद्धा बऱ्याच भागामध्ये जास्त स्वरूपामध्ये व्याप्ती जरा पाहिजे मराठवाड्यात जर आपल्याला पाहिजे असेल तर तीमध्ये उद्या आणि 25 आणि 26 तारखेला मराठवाड्यामध्ये फुल ढगाळ वातावरण राहील 25-26 तारखेला. आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पण एकंदर जर पाहिलं तर मराठवाड्याच्या भागामध्ये पाऊस हा 25, 26 आणि 27 तारखेपर्यंत जवळपास 60 ते 70% भूभागामध्ये, 80% भूभागामध्ये पाऊस पडलेला दिसून येईल कमी अधिक क्षेत्रावर. तर काही भागामध्ये जवळपास 10-20% भूभागावर पाऊस अत्यंत कमी पण असणार आहे. आणि नुकसानकारक जर पाऊस म्हटलं तर नुकसानकारक पाऊस हा जास्त स्वरूपामध्ये 40 ते 50% क्षेत्रावर हा नुकसानकारक सुद्धा पाऊस पडू शकतो. कारण नुकसानकारक आपण त्याला म्हणतो की जे वाहुणी पाऊस जास्त स्वरूपामध्ये वाहुणी पाऊस पडला, जिथे वडे नाले वाहले तिथे नुकसानकारक आपण सध्या जर पाऊस हा समजलेला, कारण त्यामध्ये सध्या आपल्या शेतकऱ्यांची कपाशी वेचणी राहिलेली आहे आणि ज्या भागामध्ये पेरणी झालेली आहे तिथं वाहुणी जर पाऊस पडला, मोठ्या क्षेत्रावर जर वाहुणी पाऊस पडला तर पेरलेली धन आपली ज्वारी आहे ती थोडीफार प्रमाणामध्ये तिची उगवण शक्तीवर परिणाम होऊ शकतो. उगवण शक्ती तिची कमी होते किंवा उगवलेली ज्वारी असेल तर ती मर रोगास बळी पडते, मरून जाते, या असे होऊ शकते. त्यामध्ये तर जवळपास 50 ते 60% भूभागावर त्याचा जवळपास 50% त्याची पावसाचं क्षेत्र जे आहे त्यामध्ये प्रभावित होऊ शकते. त्यामध्ये पण काही शेतकऱ्यांना त्याचा लाभसुद्धा होऊ शकतो. ज्या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे आणि तिथे पेरणी झालेली त्या शेतकऱ्यांना सुद्धा या पावसाचा फायदा होऊ शकतो. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. त्या 4 दिवसामध्ये म्हणजेच तिथे सुद्धा जोरदार पाऊस पडणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यामध्ये, आता अमरावती विभागामध्ये अमरावती जिल्हा, त्याचबरोबर अमरावती, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यामध्ये मात्र जोरदार पावसाची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस हा कमी राहणार आहे. त्यामध्ये यवतमाळचा जो उत्तरेकडचा भाग ह्या भागामध्ये थोड्याफार पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. तर अमरावती, बुलढाणा, अकोला या जिल्ह्यामध्ये मात्र जोरदार पाऊस पडणार आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा देखील जोरदार पाऊस पडणार. अहिल्यानगर जिल्हा हा सर्वात मोठा प्रभावित होणार आहे. अहिल्यानगर जिल्हा, नाशिक जिल्हा या जिल्ह्यामध्ये मात्र जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यामधून एक कमेंट आलेली आहे, आपण तुम्हाला ती कमेंट दाखवणार आहोत. ह्यामध्ये त्या कमेंट त्यांनी सांगितलेले की तिथे पावसाचे क्षेत्र किती असणार आहे. जवळपास तिथं अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पावसाचे क्षेत्र हे 95% पावसाचं क्षेत्र असणार आहे आणि प्रभावित त्यामध्ये नुकसानकारक पाऊस हा 40 ते 50% क्षेत्रावर नुकसानकारक पाऊस होऊ शकतो त्यामध्ये. तर काही फायद्याचा पाऊस हा त्याच्यामध्ये 20 ते 30% क्षेत्रावर फायदासुद्धा होऊ शकतो. म्हणजे कमी प्रमाणात हलक्या ते मध्यम स्वरूपामध्ये जर पाऊस पडला तर तो फायद्याचा राहू शकतो आणि त्याच्यापेक्षा जर जास्त जर पाऊस पडला तर तो नुकसानीत पाऊस जाऊ शकतो. अशा त्याच्यामध्ये आपण फायदा आणि तोटा काढलेला आहे. एकंदर जर पाहिजे 27 तारखेपर्यंत पावसाचं वातावरण जास्त आहे. तर मध्य महाराष्ट्रामध्ये म्हणजेच मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, लातूर जिल्हा आणि परभणी, हिंगोली या भागामध्ये मध्य भागामध्ये 27पासून पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. 27 तारखेपासून पावसाचं प्रमाण कमी होईल. 27, 28, 29, 30 तारखेला पावसाचं प्रमाण कमी होईल आणि हे पावसाचं प्रमाण कमीच होत जाणार आहे. तर विदर्भामध्ये मात्र पाऊस हा 30 तारखेपासून मात्र जोरदार विदर्भामध्ये पावसाची शक्यता आहे. 30 तारखेपासून विदर्भामध्ये. तर विदर्भामध्ये सध्या जर पाहिलं तर 27 तारखेपर्यंत विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे त्या थोडंफार प्रमाणामध्ये कमीच राहणार आहे. पण 31 तारीख 1 नोव्हेंबर आणि 2 आणि 3 नोव्हेंबरला विदर्भामध्ये मात्र जोरदार पावसाची पण शक्यता आहे. त्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यामध्ये देखील 31 तारखेपासून ते 3 नोव्हेंबरपर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि डिसेंबरमध्ये सांगायचं तुम्हाला अंदाज, आता डिसेंबरचा अंदाज तुम्हाला आता मी दिलेला आहे. कालच तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, कालच्या अंदाजामध्ये डिसेंबरचा सुद्धा अंदाज दिलेला आहे. तर 3 डिसेंबरच्या आसपास आपल्या राज्यामध्ये परत अजून एक पावसाचं वातावरण तयार होणार आहे. त्यामध्ये 2 ते 3 दिवसाचा आपण डिफरन्स दिलेला आहे. 3 तारीख आपण दिलेली आहे 3 डिसेंबर. तर 3 डिसेंबरच्या जागी एखाद्या वेळेस 1 डिसेंबरला कदाचित 5 डिसेंबरपर्यंत सुद्धा पावसाचं वातावरण म्हणजे 5 डिसेंबरला सुद्धा येऊ शकतो. 2 ते 3 दिवसाचा डिफरन्स राहू शकतो, कारण हा अंदाज 1.5 महिन्यापूर्वी आपण दिलेला आहे. त्यामध्ये 1 ते 2 दिवसाचा अंतर राहू शकतं. पण फायनली तारीख आपण आता 3 डिसेंबर दिली आहे. 3 डिसेंबरला सुद्धा पावसाची शक्यता आहे, पण ते पाऊस मात्र जास्त कालावधीमध्ये नसणार आहे. तो पाऊस 2 ते 3 दिवसाचा पावसाचं वातावरण असणार आहे आणि त्या कालावधीमध्ये देखील पावसाची शक्यता आहे 3 डिसेंबरला. मात्र 3 नोव्हेंबरच्या नंतर मात्र राज्यातलं पावसाचं वातावरण अत्यंत कमी होणार आहे व 3 नोव्हेंबरच्या नंतर पावसाचं वातावरण कमीत कमी होत आपल्या राज्यातून पाऊस जाणार आहे. त्यामध्ये तर त्यानंतर मात्र 3 डिसेंबरच्या आसपासच पावसाची शक्यता आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.